मेथी नको बाबा.
बाजीत बाजी मन मिठीची.
असं काहीतरी म्हण की. चांदीच्या सायकल.
आवाज यायला पाहिजे जोरात.
हा, चांदीच्या सायकल. त्या बाटलीचं लय झाले.
आ रहा है, आ रहा है, दिमाग में आ रहा है.
सात समुद्रा पलीकडे शहाजी महाराजांनी आणली सात तळाची माडी. सात समुद्रा पलीकडे शहाजी महाराजांनी सात तळाची बांधली माडी आणि लक्ष्मीसाठी आणली स्कॉर्पिओ गाडी.
स्कॉर्पिओ गाडी.
काय ऐकू नका कुणाचं.
बघ कसली भारी प्रेमाने सांगते ग मस्त.
काय करत नाही हे बघ इकडे स्वयंपाकाची तर. हा? हा? किती तसं तुमच्या लग्नानंतर? हा माझी.
सर्व देवांना नमस्कार. अतिथी देवो भव.
वरच्या लोकांनी या बघा.
हे काय इथं सुपारी आहे? सुपारी सापडा
धरली.
बाप कुणाचा आहे? हे काय घेतले? हा अख्खं गुलाब आणायचं मला दिलं तर फकाय घेते. ऐका, काय ऐकू नका कुणाचं.
बघ कसली भारी प्रेमाने सांगते ग मस्त.
काय करत नाही हे बघ इकडे स्वयंपाकाची तर.
आता काय उपाशी राहणार नाही तो.
ए तू म्हण ग मी बाई माझ्या सासूच्या बाजूनी. हे बघ.
वहिनी दोन्ही हाते, दोन्ही हाते.
एनर्जी ताई, एनर्जी वेस्ट करत नाहीयेत बघा हुशार.
हा, खोटं बोलू नका.
नको नको.
बोलायचं नाही, खोटं बोलायचंच नाही.
बघा.
एकच चर्चा.
सासऱ्याला सांगते बघ.
पण तुम्ही ऐका, मोठे घेऊ नका आणि
आता म्हणावं झालं, कुणाला कुठे ठेवू?
पाहिजे ना.
चला सोडू नका. आहे का नाही नक्की?
आहे का?
दोन्ही हातात नाही, एकच हात.
अण्णा म्हणा बाई चल आता करतो आपलं पॅचअप, मी तुझ्याच मुठीत, मी तुझ्याच मुठीत. हा? आता सोड सुपारी.
हजाराची भांडवल.
साडी आणतो दुपारी. होय अण्णा म्हणा साडी आणतो दुपारी. हा? अण्णा जेजुरीला गेल्यावर हॉटेलात नेतो म्हणा.
रात्री एका हजारात मिटवलं.
होय, पैठणी लय झाल्यात.
हा मग काय.
कालचं पैसे वाचलेलं तुला.
पण तू सोड.
पिक्चरला नेतो म्हणा, पिक्चरला.
घेऊन या म्हणा पहिले 9,000.
एक वर 9,000.
मग सोडते.
एक वर 9,000.
एवढी मजा आली ना ती जरा.
अण्णा म्हणतात 10 दिले असते.
अंगठा अंगठा अंगठा.
नौका येईन म्हणा नाही तर. नौका.
गावाजवळ आले, नौका पाण्यात आहे.
असं.
नक नाही लावायचं.
नाही, नक नक नाही, नक नाही.
लागते. घ्या हाताला, घ्या हाताला.
नक नाही.
शाळेतून मॅडम ते येतील पळत. काय झालं?
फर्स्ट एड बॉक्स घेऊन.
आता चांगलं खेळत होते.
फर्स्ट एड बॉक्स घेऊन.
होय बा, तर आता चांगलं चालू होतं, हे काय झालं असं काय चाललंय?
नाही, आली की आता जवळ.
काढा काढा, चला. ओ ताई, सोडा, जाऊ द्या, जाऊ द्या.
आता बघा, ऐका, इकडून सासू सांगते, इकडून सासू पण सांगते आणि जाव सांगते सोडा अण्णाची.
म्हणू म्हणू, आजीला सांग, आजीला सांग. हे बघ, आजी मारे, आजीला मारे. काय? ठीक आहे.
ताई सोडा हो, 4 मिनिटं धरली मग.
अगं पण हे आला ना चांगलं करते आपलं.
नाही नाही नाही, त्याला ताकद काय झालं?
हे आता 2.5 मिनिटं, मग अशी 1.5 मिनिटं. ताई, लय मोठं नाव घ्या ताई, लय मोठं. बसूनच सुरू, पटकन घ्या मोठं नाव. घ्या ना. कुठपर्यंत आलं? आवरा.
जावा माझ्या हौशी, मुलं माझी प्रेमळ. जावा माझ्या हौशी, मुलं माझी प्रेमळ आणि मुलं माझी प्रेमळ, जावा माझ्या हौशी. आणि रामदासरावांचं नाव घेते माझ्या लेकाच्या सुपारी खेळायच्या दिवशी.
सुपारीच्या दिवशी.
हा, छान छान छान.
बाजीत बाजी मन मिठीची.
असं काहीतरी म्हण की. चांदीच्या सायकल, चांदीच्या सायकल.
सोन्याच्या सायकलवर
घ्या ना मोठं, घ्या पटकन.
आहे काहीतरी आहे.
आणि लक्ष्मी बसली सायकलवर. मी
हिने नाव घेतलं.
चला, चालेल.
नाही नाही ना.
No compromise.
No compromise. एकाने काल चालले बाटल्या आणल्या.
अण्णा चला, वन बॉटल टू ग्लास. लक्ष्मी माझी फर्स्ट क्लास.
हा.
आता बॉटल म्हणले ना, आले आणले.
त्या बाटलीचं लय
सात समुद्रा पलीकडे शहाजी महाराजांनी आणली सहा तळाची माडी. सात समुद्रा पलीकडे शहाजी महाराजांनी सात तळाची बांधली माडी आणि लक्ष्मीसाठी आणली स्कॉर्पिओ गाडी.
स्कॉर्पिओ गाडी.